आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे अजित पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. उद्या कोकाटेंच्या शिक्षेबाबत निकाल दिला जाणार आहे आणि त्याचमुळे या भेटीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आजच धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, त्यामध्ये आता उद्या कोकाटेंच्या विरोधात जर निकाल आला तर पुढे काय रणनीती याबाबत बैठकीमध्ये चर्चेची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी वैदेही आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैदेही, आधीच मुंडेंचा राजीनामा झालेला आहे, कोकाटेंवर टांगती तलवार आहे, काय घडू शकतं, भेट कशासाठी आहे?
नक्कीच आपण बघतोय की देवगिरी बंगल्यावर अजित पवार यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे आणि या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळेच महत्त्वाचे नेते आणि मंत्री या ठिकाणी उपस्थित आहे. एकूणच जर बघितलं तर अधिवेशनातला दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्याच दिवशी ज्या पद्धतीनं dhananjay munde यांचा राजीनामा घ्यावा लागला होता आणि परत ही परिस्थिती जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत घडू नये या संदर्भात एक सावध पावित्रा कशा पद्धतीनं घेतला जावा अशी चर्चा या बैठकीमध्ये होणार असल्याची माहिती सध्या सूत्रांकडून मिळते. एकूण जर बघितलं तर माणिकराव कोकाटे सध्या वादामध्ये आहेत.
जी
त्यांना खरं तर नाशिक कोर्टानं ज्या पद्धतीचा त्यांच्या विरोधात निकाल दिला होता त्याच्या विरोधात आता ते मोठ्या कोर्टामध्ये गेलेले आहेत आणि उद्या त्यांच्यावर निर्णय अपेक्षित आहे.
नक्कीच
त्याच्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात कोर्ट नेमकं काय निर्णय देईल आणि त्याच्यावर काय भूमिका असू शकते या संदर्भातली रणनीती आजच्या या बैठकीमध्ये होणार आहे.
जी धन्यवाद वैदेही आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर कोकाटेंच्या शिक्षेबाबत उद्या निकाल होणार आहे, निकाल लागणार आहे आणि त्यानंतर काय निकाल येतो याच्यावरनं कोकाटेंच्या राजीनाम्यासंदर्भात चर्चा होईल. यानंतर आपण पाहूयात मुंडेंनी दिलेल्या राजीनाम्यासंदर्भातल्या टॉप फाय बातम्या. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री dhananjay munde यांनी अखेर राजीनामा दिलेला आहे. अधिवेशन कामकाज सुरू होण्याआधी मुख्यमंत्री फडणवीसांनी मुंडेंनी आपल्याकडे राजीनामा दिला आणि आपण तो स्वीकारला असल्याचं सांगितलंय. राष्ट्रवादीकडून मंत्री धनंजय मुंडेंची पाठराखण करण्यात आलेली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मुंडेंचा संबंध आढळला नाही असं राष्ट्रवादीने म्हटलंय. तसंच नैतिकतेच्या आधारावर मुंडेंनी राजीनामा दिल्याचं राष्ट्रवादीच्या पत्रकात नमूद करण्यात आलेलं आहे. देशमुख हत्या प्रकरणामध्ये dhananjay munde यांना सहआरोपी करून त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी केलेली आहे. सरपंचांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी गेल्या तीन महिन्यांपासून लढा देत आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणूनच मुंडेंना राजीनामा द्यावा लागला असंही रोहित पवार म्हणाले. धनंजय मुंडेंवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. सरपंच हत्या प्रकरणाला धनंजय मुंडेच जबाबदार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मुंडेंना आमदारकीसह मंत्रिपदावरनं उचलून फेका असंही जरांगे म्हणाले.
dhananjay munde यांचा राजीनामा आधीच व्हायला हवा होता असं वक्तव्य मंत्री पंकजा मुंडेंनी केलेलं आहे. मुंडेंनी मंत्रिपदाची शपथच घ्यायला नको होती असंही पंकजा मुंडे म्हणाले. सुरेश धसांकडून जयंत पाटील आणि आव्हाडांनी धनंजय मुंडेंच्या राजीनामा आणि देशमुख प्रकरणाची माहिती घेतलेली आहे. बीड सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील सर्व अपडेट शरद पवार गटाचे दोन्ही नेते जाणून घेत असल्याचं या दृश्यांमध्ये आपण पाहतोय. नंतर पाहूयात सरपंच हत्या प्रकरणातल्या महत्त्वाच्या बातम्या. सरपंच संतोष देशमुखांना पाईपने मारहाण करण्यात आली होती. त्या पाईपचे तुकडे होईपर्यंत देशमुखांना मारण्यात आलेलं. या मारहाणीमध्ये पाईपच्या पंधरा तुकडे झालेले आणि या पंधरा तुकड्यांचा फोटो आरोपपत्रामध्ये लावण्यात आलेला आहे. देशमुख हत्या प्रकरणामध्ये जप्त करण्यात आलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून एकोणीस महत्त्वाचे पुरावे पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. ही स्कॉर्पिओ आरोपी सुदर्शन घुलेची असून यामध्ये देशमुख यांना मारहाण करताना वापरण्यात आलेले लोखंडी रॉड, पाईप अशी हत्यारं आढळली आहेत.
माणसं.
माझ्या भावाला किती त्रास झाला असेल, किती क्रूरपणे त्याची हत्या केली, मी त्याला वाचवू शकलो नाही, मला हे दुःख सहन होत नाही असं म्हणताना धनंजय देशमुखांना अक्षरशः अश्रू अनावर झाले. सरपंच संतोष देशमुख हत्येचे फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर जरांगे पाटलांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. त्यावेळेस धनंजय देशमुख ढसाढसा रडले.
माझ्याकडे बघतात सगळे, काय करायला रडत नाही ना तू. सगळ्या गावातले बघतात येऊन मी कसं.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो पाहून मनोज जरांगे पाटलांचा राग अनावर झाला. कराड गँगचा सुपडा साफ करण्याची प्रतिज्ञा जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेचा मर्डर झाल्याचा खळबळजनक दावा जितेंद्र आव्हाडांनी केलाय. कृष्णा आंधळे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर केजमध्ये नागरिक रस्त्यावर उतरलेत. नागरिकांनी धारूर चौकामध्ये टायर जाळून हत्येचा निषेध केला. यावेळेस आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. यानंतर पाहूयात अबू आझमी यांनी केलेल्या वादग्रस्त विधानासंदर्भातल्या टॉप फाईव्ह बातम्या. औरंगजेबावरील विधानावरनं आझमींना उपरती झालेली आहे. माझ्या शब्दांमुळे जर कुणी दुखावलं असेल तर शब्द मागे घेतो असं आझमी म्हणाले. कालच आझमींनी औरंगजेब उत्तम प्रशासक होता असं वादग्रस्त विधान केलं होतं.
समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण केल्याचे पडसाद अधिवेशनात उमटलेत. सत्ताधाऱ्यांनी अबू आझमींना निलंबित करण्याची मागणी केली. तसेच भाजपा आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर अबू आझमींच्या निषेधार्थ जोडे मारो आंदोलन केलं. अबू आझमी देशद्रोही, त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे अशा शब्दामध्ये एकनाथ शिंदे यांनी आझमींवर निशाणा साधला. तसेच अबू आझमी यांना सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाही आणि म्हणून निलंबनाची कारवाई केली पाहिजे अशी मागणी देखील शिंदे यांनी केलेली आहे. भाजप नेत्या नवनीत राणा यांनी अबू आझमींवर सडकून टीका केली आहे. ज्यांनी आमच्या संभाजी महाराजांवर क्रूर अत्याचार केला अशा औरंगजेबाची कबर त्या छत्रपती संभाजीनगरमधून उखडून टाकली पाहिजे. तसेच ज्यांना प्रेम आहे त्यांनी आपल्या घरामध्ये औरंगजेबाची कबर लावून घ्यावी अशी प्रतिक्रिया नवनीत राणा यांनी दिलेली आहे. डोंबिवलीमध्ये अबू आझमी यांच्या त्या वक्तव्यानंतर शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यावेळेस आझमींविरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिमेला बुलडोझर खाली चिरडण्यात आलं. तसेच आझमींना विधानसभेमध्ये उठाबशा काढायला लावा अशी मागणी सुद्धा शिंदे गटाकडून करण्यात आलेली आहे. dhananjay munde यांच्या राजीनाम्यानंतर आता त्यांचं मंत्रिपद नक्की कुणाला मिळणार याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. या रिक्त पदासाठी राष्ट्रवादीकडनं विविध नावांची चर्चा सुरू आहे. छगन भुजबळ, अनिल पाटील, प्रकाश सोळंके, जयंत बनसोडे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. दरम्यान मंत्रिपद नाकारल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून भुजबळ नाराज आहेत. मात्र आता मुंडेंच्या जागी भुजबळांची वर्णी लागणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. त्यातच मुंडेंकडील अन्न आणि नागरी पुरवठा खातं यापूर्वी छगन भुजबळांकडेच होतं. त्यामुळे मुंडेंचा राजीनामा कुणाच्या पथ्यावर पडणार हे पाहावं लागेल. तर माजी मंत्री छगन भुजबळ आणि माजी मंत्री प्रकाश सोळंके या दोघांचीही नावं सध्या चर्चेत आहेत. अनिल पाटील आणि माजी मंत्री संजय बनसोडे या दोघांचीही नावं चर्चेत आहेत. त्यामुळे नक्की कुणाकडे हे मंत्रिपद जाणार हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. आता पाहूयात विदर्भातल्या टॉप फाईव्ह बातम्या. चंद्रपूरमध्ये काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या समर्थकांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. काँग्रेस पदाधिकारी विलास विखार, सतीश कावळे यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते भाजपात दाखल झाले.
वाशिम शहरातील आठ अवैध नळ कनेक्शन विरोधात नगरपालिकेकडून कारवाई करण्यात आली आहे. वाशिम शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध नळ कनेक्शन असल्याची शक्यता आहे. या अवैध नळ कनेक्शनमुळे वाशिममधील अधिकृत नळ जोडणीधारकांना पाणीपुरवठा करण्यास अडथळा होतोय. अमरावतीत काँग्रेसने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन केलं. शेतमालाला उत्पादन खर्चानुसार भाव द्यावा, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि पीक विमा रक्कम द्यावी यासह विविध मागण्या त्यांनी केल्या. यावेळेस काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखेडे उपस्थित होते. नागपूर महानगरपालिकेच्या आवारामध्ये काँग्रेसने जोरदार आंदोलन केले. यावेळेस त्यांनी शहरातील पाणी बिलाच्या प्रश्नासह इतर समस्यांवरही लक्ष वेधलेले. दरम्यान काँग्रेसने जोरदार घोषणाबाजी केली. तसंच महापालिकेच्या आवारामध्ये माठ आणि कुंड्याही फोडल्या. गुंडांनी ज्वेलरी दुकानावर दगडफेक करत तोडफोड केल्याची घटना नागपुरात घडली. दुकानदाराने शिवीगाळ करण्यापासून हटकल्याने आरोपीने त्यांच्या साथीदारांसह ज्वेलरी दुकानात तोडफोड केली. दरम्यान या गुंडांनी दुकान मालकालाही मारहाण केली असून आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे. आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्या. जळगावच्या अमळनेरमध्ये नगरपालिकेकडनं रस्त्यावरील अतिक्रमण धडक कारवाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सत्तर हातगाड्या आणि पंधरा जणांचं साहित्य नगरपालिकेत जमा करण्यात आले. तसेच त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. नगर परिषदेच्या कारवाईमुळे अनेक वर्षांनंतर शहरातील मुख्य रस्त्याने मोकळा श्वास घेतलाय. जळगावच्या चोपड्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झालेत. जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष संदीप पाटील यांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदारांना शेतकरी प्रश्नांबाबत निवेदन देण्यात आलं. निवडणुकीवेळी शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांची आठवण काँग्रेसने सरकारला करून दिली आहे.
फडणवीस सरकारच्या करायचं काय? बीजेपी सरकारच्या करायचं काय? भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
श्रीरामपूर शहरामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. एकाच रात्रीमध्ये मोरगे वस्ती परिसरामध्ये पाच ठिकाणी घरफोड्या झालेल्या आहेत. अवघ्या बेचाळीस मिनिटांमध्ये चोरट्यांनी लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला. पहाटेच्या सुमारास पाच अज्ञात चोरट्यांनी या घरफोड्या केल्या. तर चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून या प्रकरणी पोलीस पुढील तपास करतायत.
धुळ्यामध्ये होळीसाठी लागणाऱ्या साखर कंगनांची मागणी वाढलेली आहे, त्यामुळे ते बनवणाऱ्या कामगारांची लगबग बघायला मिळते. यंदा साखर महाग असल्याने साखर कंगणांची किंमत सुद्धा वाढलेली आहे. नंदुरबारमध्ये केळी बागांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय, त्यामुळे केळीचे घड खराब होत आहेत. एकीकडे केळीला चांगला भाव मिळतो तर दुसरीकडे या रोगाच्या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसलेला आहे. आता पाहूयात नाशिकमधल्या टॉप फाय बातम्या. नाशिकमध्ये वाल्मिक कराड विरोधात शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. शिवसेना कार्यालयासमोर फाशीचा फंदा तयार करत कराडच्या प्रतिमेला प्रतिकात्मक फाशी देण्यात आली आणि आंदोलन करण्यात आलं. नाशिकमधील गिरणा धरणातील पाणीसाठा मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच पन्नास टक्क्यांवर पोहोचलाय. गेल्या महिन्याच्या अखेरीस उन्हाचा पारा वाढल्याने पाण्याचं बाष्पीभवन होऊ लागलं आणि त्यामुळे पुढील काही महिने पाणी जपून वापरण्याचं आवाहन पाटबंधारे विभागानं केलेलं आहे. नाशिकमधील चांदवड शहरामध्ये काँग्रेसनं तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं. केंद्र सरकारने कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करावं, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, तसेच अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी या मागण्यांसाठी काँग्रेसनं धरणे आंदोलन केलेलं आहे. नाशिकच्या इंदिरानगर परिसरामध्ये फर्निचरच्या गोडाऊनला आग लागली. आगीमध्ये लाखो रुपयांचं फर्निचर जळून खाक झालंय. आकाशात धुराच्या लोळामुळे संपूर्ण परिसर झाकोळला गेला. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. रबी उन्हाळा कांद्यांची काढणी सुरू झाल्याने बाजारामध्ये नवीन कांद्यांची आवक टप्प्याटप्प्याने वाढतीये. नाशकात फेब्रुवारी अखेर आवक सुरू झालेली आहे. नवीन कांद्याला प्रति क्विंटल दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये इतका भाव मिळतोय. आता पाहूयात मराठवाड्यातल्या टॉप फाय बातम्या. देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद लातूर जिल्ह्यातही उमटू लागलेले आहेत. सरपंच संतोष देशमुख यांना झालेल्या अमानुष मारहाणीचे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उमटलेली आहे. धनंजय मुंडेंच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं.
धाराशिव चार लघु पाटबंधारे प्रकल्पातील पाणी पिण्यासाठी आरक्षित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. संभाव्य पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला असून उपलब्ध पाणीसाठ्याचा उपसा होऊ नये, पाणी पुरवठा योजना चालाव्या यासाठी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी हा निर्णय घेतलेला आहे. नांदेडच्या माहूर परिसरामध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी वाळू माफियांचा पाठलाग केला. यावेळेस तपासात अधिकाऱ्यांना अवैध वाळू वाहतूक करणारे तीन ट्रॅक्टर आढळून आले. दरम्यान वाळू माफियांनी अधिकाऱ्यांच्या गाडीसमोर दुचाकी लावत त्यांची अडवणूक केलेली आहे आणि ते ट्रॅक्टरसह पसार झालेत. संभाजीनगरच्या घाटनांद्रासह अनेक शेतशिवारांमध्ये शेतकऱ्यांनी सूर्यफुलाची लागवड केलेली आहे. सोयाबीन, भुईमुंग या खाद्यतेल पिकापाठोपाठ आता घाटनांद्रा शिवारामध्ये शेतकरी सूर्यफुलाचे उत्पन्न घेण्याकडे वळलेत. दरम्यान बाजारामध्ये सूर्यफुलाच्या खाद्यतेलास मोठी मागणी असल्याने पाच ते सहा हजार क्विंटल असा दर त्याला मिळतोय. आता मुंबईतल्या टॉप फाईव्ह बातम्या. विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी ठाकरे गटाकडनं गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांचं नाव निश्चित झालेलं आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच पत्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनाही देण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या मुद्द्यावरनं विरोधक आक्रमक झाले. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली. कोरटकरचं संरक्षण काढा, आम्ही बघतो असं आव्हानच राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी दिले.
सूरज.
आता पाहूयात बातमी एका व्हायरल मेसेज संदर्भातली. तुम्हाला डायबिटीज झालाय की नाही हे आता तुम्ही तुमच्या आवाजानेच ओळखू शकता, कारण तसा एक मेसेज व्हायरल होत असून असा दावा त्यात करण्यात आलेला आहे. पंचवीस सेकंद आवाज रेकॉर्ड केल्यानंतर तुम्हाला डायबिटीज आहे का हे कळेल. मात्र या दाव्यात कितपत तथ्य आहे याची आम्ही पडताळणी केली आणि त्यावेळेस काय सत्य समोर आले पाहूयात.
आवाजावरून कळणार डायबिटीज. फक्त पंचवीस सेकंदात डायबिटीजचं निदान. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय?
डायबिटीज झालाय का हे चेक करण्यासाठी आता कुठे हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नाही, कारण तुम्ही फक्त आवाजानं डायबिटीज झालाय का हे ओळखू शकता. होय, असा दावा करण्यात आलाय. एक मेसेज व्हायरल होतोय, त्यामध्ये तसा दावा करण्यात आलाय. या मेसेजमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. आता फक्त पंचवीस सेकंदाचा आवाज रेकॉर्डिंग केल्यामुळं एखाद्या व्यक्तीला टाईप टू डायबिटीस आहे की नाही हे ओळखणं शक्य असणार आहे.
Now be diagnosed using just a quick voice message.
हा message viral होतोय, मात्र आवाजानं डायबिटीस कसं ओळखायचं हे नक्की आहे तरी काय, याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. कारण डायबिटीसचे रुग्ण घराघरात आढळतात आणि फक्त आवाजानं डायबिटीस कसं कळणार हे अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे आमच्या टीमनं याबाबत अधिक माहिती मिळवली. त्यावेळी हे ए आय तंत्रज्ञानामुळे शक्य असल्याचं समोर आलंय. टाईप टू डायबिटीज मध्ये फुफ्फुस, स्नायू, शरीरातील नसा प्रभावित होतात. चाचणीत सहाशे सात लोकांच्या आवाजाची रेकॉर्डिंग करण्यात आली. या लोकांना पंचवीस सेकंदांसाठी एक विशेष मेसेज वाचायला देण्यात आला. आवाज रेकॉर्ड करण्यात आला. ए आय मुळे डायबिटीज झाल्याचं कळलं. लक्झेंबर्ग इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थच्या संशोधकांनी हे तंत्रज्ञान विकसित केलंय. मात्र हे भारतात शक्य आहे का, यावर एक्सपर्ट्सचं काय मत आहे पाहूयात.
आणि त्यातलाच हा एक प्रकार मला दिसतो की आवाजामधनं तुम्हाला हे कळू शकतं का. अर्थातच जेव्हा तुम्ही या पद्धतीच्या गोष्टी बोलत असता तेव्हा सायन्सला त्याची स्पेसिफिसिटी आणि सेन्सिटिव्हिटी लागते. म्हणजे जर ती गोष्ट हजार लोकांमध्ये सत्य असेल तर ती इथल्याच नाही, जगाच्या पाठीवरच्या कुठल्याही हजार लोकांमध्ये सत्य ठरली तर त्याला वैज्ञानिक सत्य म्हणण्यात येतं.
रक्तातून, लघवीतून शुगर आहे का हे कळतं. आपल्या अश्रूतून, घामातून डायबिटीस कळू शकतो का यावरही सध्या भारतात संशोधन सुरू आहे. मात्र लक्झेंबर्गमध्ये हे संशोधन सिद्ध झालंय. त्यामुळे ए आयच्या माध्यमातून आवाजानं डायबिटीस ओळखणं शक्य असल्याचा दावा आमच्या पडताळणीत सत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.
आणि आता एक मोठी बातमी समोर येते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची देवगिरीवर बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर घडामोडींना वेग आल्याचं आपण पाहतोय. या बैठकीला मुंडे आणि छगन भुजबळांची दांडी असल्याचंही बघायला मिळतंय. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर आता घडामोडी वेगानं घडत असून या बैठकीमध्ये मात्र dhananjay munde आणि छगन भुजबळ दोघंही अनुपस्थित आहेत.